साक्रीचे कलारत्न रामचरण वैष्णव यांचा स्वररत्न पुरस्काराने गौरव. साक्री एज्युकेशन सोसायटीचे निवृत्त कलाशिक्षक रामचरण वैष्णव यांना स्वररत्न पुरस्कार मिळाला आहे. हा सन्मान नाशिक येथे झालेल्या महाराष्ट्र कलारत्न पुरस्कार सोहळ्यात शक्ती शिखर फाउंडेशन आणि आर्ट फिनिक्स फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रदान करण्यात आला. सदर सोहळ्यात महाराष्ट्रभरातील पंचवीस कलावंतांचा गौरव करण्यात आला. या सोहळ्याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष मनोज महाले, सचिव पूजा महाले यांच्यासह प्रमुख अतिथी म्हणून के के वाघ युनिव्हर्सल स्कूलच्या मुख्याध्यापिका अमृत आदित्यराव, तसेच कवी व गीतकार विष्णू थोर, डॉक्टर कुशल उगले, अनिल निरभवणे व विनोद मोरे आदी उपस्थित होते. रामचरण वैष्णव हे गायन, चित्र, कलारंग काम, रांगोळी आणि फलक लेखन अशा विविध कलांमध्ये प्रवीण आहेत. त्यांनी वैष्णव प्रेझेन्स ऑर्केस्ट्रा ग्रुप स्थापन करून धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांमधून कलावंत म्हणून ओळख निर्माण केली आहे. साध्या पार्श्वभूमीतून आलेले वैष्णव यांनी चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर स्वतःचं कलाजगतात स्थान निर्माण केलं आहे. सध्या त्यांच्या स्वरचित कविता संग्रहाच्या प्रकाशनाची तयारी सुरू आहे.
नमस्कार, मी रामचरण वैष्णव, माजी कला शिक्षक, संचालक, वैष्णव कझी ऑर्केस्ट्रा कलाकार ग्रुप, अँकर, सिंगर, कलाकार. शक्ती शिखर व आर्ट फिनिक्स फाउंडेशन नाशिक आयोजित महाराष्ट्र कलारत्न पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस यात माझे नामांकन झाले होते. त्यानंतर या फाउंडेशनमार्फत हा पुरस्कार सोहळा नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी नाशिक येथे कलावंतांसह प्रमुख अतिथींसह संपन्न झाला. महाराष्ट्र राज्य कलारत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस सोहळा कार्यक्रमात मला स्वररत्न पुरस्कार, सन्मानपत्र व सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले.